पाऊस नुसता ये जा करतो, ये जा करतो आणि रात्रीचा, काल रात्री तर भरपूर असा पाऊस पडला इकडे, त्याच्यामुळे सगळे खोळंबा झाला. बाकीचा शेतकऱ्यांचा म्हणून तर खूप नुकसान इकडे आता होत आहे, कारण जो भात पेरलेला म्हणजे पूर्ण आलेला होता, आता भात कापणीचे दिवस होते, तर पुन्हा तो भात रुजला गेलेला आहे, त्याच्यामुळे भरपूर असं नुकसान झालेलं आहे. पण कसं आहे, कोकणातला शेतकरी हे सगळं बोलून दाखवत नाही, त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये आहे तो त्याच्यामुळे संतुष्ट आहे असं मला तरी वाटतं. आणि तो ॲक्च्युली बघत नाही म्हणजे सरकारकडनं काय असं येईल वगैरे काय, त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे तोच जीवन जगतो आहे असं आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRPVlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मला माहिती आहे की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून आला असाल या व्हिडिओवरती. तर माझ्या लग्नाची तयारी नाही आहे, तर आपण करणार आहोत तर तुळशीच्या लग्नाची तयारी. तर त्याच्यासाठी मी कलर वगैरे घेऊन आलेलो आहोत आणि त्यासोबत आपण काय काय थोडेफार असे बोलतो ना की इकडे तिकडे थोडं गप्पा मारूया, म्हणजे माझ्याकडून तरी. आणि नंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटत असेल त्याच्यावरती. तर आपण ते थोडंफार करणार आहोत. आता फटाफट आपण हे काम करायला घेऊया, कारण मला वाटतं पाऊस थोडाफार पडणार आहे, खूप असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, त्याचीच भीती आहे मला. चला तर मग कामाला सुरुवात करूया. तर आपल्याकडे सध्या दोन कलर आहेत, पिवळा आणि लाल. तर आपल्या दोन कलरमध्येच ही तुळस रंगवायची आहे. आता बघूया, म्हणजे माझी कलाकृती तुम्हाला मी दाखवतो कशी मी करणार आहे ती. आणि मी थोडीफार आयडिया घेतली आहे ती AI. तुम्हाला मी याच्याबद्दल पण सांगेन कशी काय ती आयडिया घ्यायची वगैरे. अरे दोन मी कॉम्बिनेशन घेतले आहेत ना, तर ॲक्च्युली AI ने मला हेल्प काय केली तुम्हाला सांगतो. तर आपण डायरेक्ट किंवा कलर काढल्यानंतर आपण ते बघू शकतो ना. तर मी फक्त AI वरती टाकलं की मला ही तुळस AIचं, की मी फक्त या तुळशीचा फोटो टाकला एका साईडने आणि त्याच्यावरती असं मेन्शन केलं की मला ह्या कलरमध्ये पिवळ्या आणि लाल कलरमध्ये ही तुळस कशी दिसेल. तर मला मस्तपैकी असं AI ने फोटो दाखवला. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो बघा, जर तुम्ही राईट साईडला बघत असाल तो आहे त्याच्यानंतरचा, म्हणजे कशी दिसणार वगैरे, आणि लेफ्ट साईडला तुमच्या दिसत असेल स्क्रीनवरती, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवत असेल की म्हणजे आधी तुळस कशी होती आणि ती नंतर कशी दिसेल. त्याच्यामुळे मी ही डिझाईन सिलेक्ट केली आणि ती मला खरंच आवडली. आणि म्हणजे AIचा असा पण आपण वापर करू शकतो. आता लोकं खूप काही बोलतात की AI पासून म्हणजे थोडं लांब राहा वगैरे असं काय काय लोकं बोलतात, मिसयूज होऊ शकतो. काय काय ठिकाणी हे ठीक आहे की आपल्या पर्सनल फोटोचा मिसयूज होऊ शकतो, पण अशा बाबतीत आहे ना तुम्ही बिलकुल म्हणजे बोलता ना 100% तुम्ही AIचा यूज करा मस्तपैकी, कारण पुढचं फ्युचरच AI आहे. तर आता ऊन आलं आहे, त्याच्यामुळे थोडा रेस्ट घेतो आहे. थोडासाच कलर मारला पण एकदम घामाघूम झालो आहे उन्हामुळे. आणि मम्मीने मला एक ड्युटी दिली बा, आता इथे होतोच ना, त्याच्यामुळे ही एक ड्युटी आहे. पाऊस आला की लगेच उचलायचा आणि ठेवायचा पटकन. आता आपला एवढासाच कलर मारून झाला आहे, पण भरपूर उन्हामुळे थोडं दमायला झालं आहे. तर आपला तर रेड इथेच राहणार आहे तसंच, आणि इथे खाली येल्लो येईल, इथे मध्ये मोठा असं येल्लो पूर्ण, आणि बॉर्डरला पुन्हा इथेच रेड आणि सेम आहे तो रेड जसं आहे तसंच राहणार आहे, बाकी काही चेंजेस नाही होणार आहे. पुन्हा खाली येल्लो येईल. पावसामुळेच खरं ॲक्च्युली इथे खूप लेट झालं तुळस रंगवण्यासाठी, कारण मटेरियल मी कधीच आणून ठेवलेलं, पण पाऊस नुसता ये जा करतो ये जा करतो आणि रात्रीचा काल रात्री तर भरपूर असा पाऊस पडला इकडे, त्याच्यामुळे सगळे खोळंबा झाला माझ्या तुळस रंगवण्यासाठीचा. आणि बाकीचा शेतकऱ्यांचा म्हणून तर खूप नुकसान इकडे आता होत आहे, कारण जो भात पेरलेला म्हणजे पूर्ण आलेला होता, आता भात कापणीचे दिवस होते, तर पुन्हा तो भात रुजला गेलेला आहे, त्याच्यामुळे भरपूर असं नुकसान झालेलं आहे. पण कसं आहे, कोकणातला शेतकरी हे सगळं बोलून दाखवत नाही, त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये आहे तो त्याच्यामुळे संतुष्ट आहे असं मला तरी वाटतं. आणि तो ॲक्च्युली बघत नाही म्हणजे सरकारकडनं काय असं येईल वगैरे काय, त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे तोच जीवन जगतो आहे असं आहे. असो, तर आता आपण आपलं काम संपवून घेऊया फटाफट, कारण पुन्हा पाऊस जर आला तर भरपूर गडबड होईल. आता बघा एवढा कलर काढून झाला आहे आणि या पावसाने काळोख केला म्हणून काय बोलायचं, पूर्ण काळोख करून ठेवलं आहे. त्याची मेहनत पूर्ण फुकट जायची एवढी, आणि कलर पण. तर आता आपला एवढा कलर मारून झालेला आहे साईडने असा येल्लो असा, जी रेड बॉर्डर आहे तशीच राहणार आहे ती, म्हणजे मी अजून त्याला डार्क करणार आहे रेड कलरने. आता मेन आहे ना इथे हा जो फ्रंटला तुम्ही गणपती बघताय, तर थोडा तो कोरलेला आहे, त्याच्यामुळे कसं त्यातला पूर्ण आता येल्लो मला अलगद असा मारावा लागणार आहे. त्याच्यावरती नंतर मार्किंग करून मग पुन्हा रेड मारला ना, कारण तो हायलाईट झाला पाहिजे गणपती. मस्तपैकी असं गणपतीचं त्यांनी कोरलेलं होतं आधीपासून आणि फूल आहे हातामध्ये कमळाचं, तर ते आता मला थोडं हायलाईट करावं लागणार आहे. आपण उरलेलं काम आहे ना, मी तुम्हाला नंतर फायनल दाखवतो कसं झालं आहे ते, कारण आहे ना आता जर मी शूट करत बसू ना तर भरपूर टाईम झाला यामध्ये, कारण पावसाचं चिन्ह आहे, पाऊस कधीही पडू शकतो. त्याच्यामुळे मी बॅकअपसुद्धा घेतलेली आहे, छत्री घेतलेली आहे, जेणेकरून मी तुळशीच्या वर धरेन पटकन, कारण आपला थोडाफार आहे ना तो कलर सुकला पाहिजे. आणि संध्याकाळी मला पॉसिबल नाही होणार आहे काढायला, कारण संध्याकाळी ते भरपूर असे मच्छर फिरत असतात आणि भरपूर मच्छर चावतात बाहेर आलो की. हे बघा, तर पुन्हा असं काळोख केलं आहे पावसाने, दिसत असेल इथे थोडंफार ऊन लागतं मस्त. इथे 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 पूर्ण असं ओपन आहे स्काय, आणि इकडे बघा ते पुन्हा काळोख केलं नाही. फटाफटा पाऊस गेला पाहिजे पुढे, नाही तर मग एवढी मेहनत आपली आहे ती आपली वाया जाईल. तर आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे मला असं छत्री घेऊन उभं राहावं लागत आहे. बोलतात ना ऊन ऊन लागतं, उन्हात पाऊस पडतोय. हा काय फालतूगिरी लावली आहे आता एवढी, मी 3 तासाची मेहनत आहे माझी एवढी, पुन्हा वाया जाईल माझी नाही तर. तर आता येल्लो कलर आपला व्यवस्थित असा झालेला आहे मारून, पाहू शकता मस्त असं बसलेला आहे येल्लो कलर. हा रेड कलर मी अजून मारलेला नाही आहे, हा मारायचा, हा जुनाच कलर आहे. तर आता हा येल्लो कलर सुकल्यानंतर आपण मग रेड कलर मारायला घेऊया. तोपर्यंत मी जरा रेस्ट घेतो. तर काल पूर्ण दिवस सुकायला ठेवलेलं, पण पावसाने घोळ घेतला आहे, पूर्ण पाऊस पडलेला रात्रभर. मला पूर्ण पुसून घ्यावं लागणार आहे. असं कलर बसला आहे, सुकलेला कलर चांगला. तर आता टाईम वेस्ट न करता आपण फटाफट कलर काढायला घेऊया, जो आपला बाकी आहे. रेड कलर फक्त मारायचा आहे, मग फिनिश. मस्त असं रंगवलेलं, पण या पावसाला काय करणार आहे बघा, आला पुन्हा. हेच चालू आहे सकाळपासून.
A few moments later.
So finally मित्रांनो आपली तुळस रंगवून झालेली आहे. फक्त मी याच्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेले आहेत, म्हणजे ॲज पर AI त्याच्यामध्ये थोडंफार मी ॲड केलं आहे आणि काय काय गोष्टी कॅन्सल केलेल्या आहेत, कारण पावसामुळे मला खूप गोष्टी कॅन्सल कराव्या लागल्या. आता मी तुम्हाला तुळस दाखवतो कशी दिसते ती बघा. तर ॲक्च्युली पावसामुळे भरपूर वेळ लागला, नंतर एवढ्यात रंगून झाली असते. एक दिवस मला थांबावं लागला, कारण पाऊस आहे ना कंटिन्यू मध्ये मध्ये पडतोय, मध्ये मध्ये जातोय काय, त्याच्यामुळे ना टाईम गेला जास्त वेस्ट. सो एवढाच होता आपला ब्लॉग. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझी तुळस कशी रंगून झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नवीन पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत. बाय.